मुंबईतल्या सायन भागातही अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं समजतंय. मुसळधार पावसाचा फटका हा मुंबईला मोठ्या प्रमाणात बसल्याचं पाहायला मिळत आहे. सायनमधली काही दृश्य ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. सायन, कुर्ला, सांताक्रूझ, चुनाभट्टी, विलेपार्ले आणि साकीनाकामधली आपण ही दृश्य पाहतोय. रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे आणि त्या पाण्यामधूनच ही जी वाहनं आहेत ती जात आहेत. सोबतच नागरिकांना ही कसरत करावी लागते, त्यामुळे वाहतुकीवर सुद्धा याचा मोठा परिणाम पाहायला मिळतोय. मुसळधार पावसाचा फटका हा मुंबईला बसल्याचं पाहायला मिळतंय. त्या संदर्भातली आपण ही सहा दृश्य पाहतोय. आणि यानंतर थेट जाऊयात सायनमध्ये, ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी धनंजय सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण पाहतोय खरं तर मुसळधार पाऊस सकाळपासून सुरू आहे. तुम्ही सायनमध्ये आहात, सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
गौरी, सध्या मी सायन परिसरात आहे. सायन आणि माटुंग्याच्या मध्ये असलेल्या गांधी मार्केट या परिसरामध्ये आहे आणि ही गांधी मार्केटच्या परिसराचे दृश्य आहेत. सकाळच्या दरम्यान दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती पूर्णतःपणे थांबवण्यात आली होती, कारण की संपूर्ण पाणी जे आहे ते या मार्गावर साचलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि त्यामुळेच वाहतूक कोंडी जी आहे ती या मार्गात मोठ्या प्रमाणात झाली होती. आपण जर पाहिलं तर आता देखील वाहतूक जी आहे ती संथ गतीने सुरू असल्याची दृश्य जी आहे ती आपण पाहू शकतो. सध्याची या मार्गावर असलेलं पाणी जे आहे ते आता हळूहळू ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. पालिकेचे कर्मचारी असतील, बेस्ट बसचे कर्मचारी असतील, ते या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर हा पाण्याचा निचरा होण्यासाठी जे आहेत ते इथे पालिकेचे जे कर्मचारी आहेत ते त्या ठिकाणी असलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर पाण्याचा निचरा जो आहे तो सध्या आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे हा जो मार्ग आहे तो षण्मुखानंद हॉलच्या दिशेने जाणारा आहे आणि समोरच्या दिशेने आपण जर पाहिलं तर ज्या ठिकाणी आता ही वाहनं चालली तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने जाणारा हा मार्ग आहे आणि वाहतूक जी आहे ती सध्या या ठिकाणी धीम्या गतीने सुरू असलेली पाहायला मिळते.
हो,
ठाण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक.
नक्कीच धनंजय, आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.